नमस्कार मी पंजाब आज आहे दहा जून दोन हजार पंचवीस तुम्हाला म्हटलं होतं ना आज मी पेरणी करणार आहे तर आज मी पेरणी केली आणि काल कापूस देखील लावला तिथे हिडिव टाकले आणि बघा पाऊस सुरू झाला आहे आणि पाहू शकता आमच्या ते जोरदार पाऊस सुरू झाला आहे म्हणजे पेरणी जवळपास सोळा एकर सोयाबीन पेरलेली आहे आणि पाच एकर कापूस फारच झुरीमध्ये लावून टाकला होता आणि तिथे हिरव सुद्धा टाकले आज देखील तुम्ही बघा इंस्टाला एक हिरव टाकलेला आहे आ, मी सर्म पे असताना पाऊस येतात पाऊस देखील सुरू झाला आणि परत एक सांगू इच्छितो की तांबडा आवाज देखील झाला जसेच देखील मी स्टेटस ठेवलेलं आणि ते देखील विचारलं आणखी शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखीन ह्या दोन दिवसात महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी तांबडा आवाज झाला की त्याचा वाटल्यास फोटो काढून ठेवा बागा बात करता असतात पौस यच्या की नाही असा अंदाज ते विचारलेला होता त्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दहा जून दोन हजार पंचवीस आहे आणि राज्यात मध्ये आत म्हणजे बारापासून आपण म्हणलो तर बारा ते वीसच्या दरम्यान राज्यात भागभरला जोराचा पाऊस पडणार आहे तर पडणारच आहे पण काय होणार आहे तुम्हाला सांगतो हे पाऊस जोरून वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा निर्षा पण आज एवढ्या पण तुम्हाला हे सांगतो आज म्हणून दिवसभर सकाळी सात वाजेपासून त्याने चार वाजेसह सायन पेरली आणि हे पाऊस देखील पाडला आमच्या आमच्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी कापसादेखील लावून त्याचे धूर पेरणे केलेले आणि त्यांना पाऊस जीवदान झालेला आहे म्हणून हा नजला आणि राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदेशमध्ये म तेरा जून पासून ते वीस च्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला मध्ये ज्यांना लागवड केली के पेरी केली त्याला जीवदान भेटणार आहे अचानक वातावरणात बदल झाला चालला की धन्यवाद राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे दहा जून अकरा जून आणखी पाऊस परत वाढत जाणार आहे आणि विदर्भान पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात मात्र तेरा पासून तिकडं पाऊस वाढणार तेरा चौदाला वाढणार आहे मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात ते शेतकऱ्यांनी हाण झाल्याशेता सोळा पासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे हाण अंदाज शेता पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रामध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळ्या विभागामध्येच परत जाणार आहे म्हणजे सांगायचं सा झालं ते वीस जूनपर्यंत सगळीकडे वी थोडा थोडा पाऊस पडत जाणार आहे पण जोराचा पडणार आहे हा अंदाज लक्षायचा काय जर बरेच शेतकऱ्याचे फोन आले की आज पाऊस नाही आला तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं सांगितलं सांगित होतं की सात आठ नऊ दहाच्या जनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे तर तसंच पाऊस पडलाय आणि आज देखील तर हजू नाही आज देखील तसाच पाऊस पडला अकराला थोडा वाढत जाणार आहे बाराला आणखीन वाढणार आहे तेराला परत वाढणार आहे त्याच्यानंतर चौदा तेवीस आणखीन खूप वाढणार आहे म्हणून हा नर लागता सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदलत पाऊस पडणार आहे पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये ओला असेल करा तो तो तर नाही काय करत तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घेऊ शकता कारण का की काय झालं की यावर्षी इतका पाऊस पडला की जमिनीमध्ये आज आम्ही स्वतः प्रॅक्टिकली पेरताना अशा शिरकांडे मरू लागली जमीन म्हणजे यावर्षी जरा म्हणजे काय झालं की तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या पेरणी करायची का नाही करायची पण जमिनीमध्ये ओला असली तर तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता अचानक बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद